मित्रांनो नमस्कार. पाटील गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल 8शेळ्या, 8पिल्ल आणि 1ब्रीडर. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, प्युअर बीटल एकूण 17 नग आहेत. 8शेळ्या, 8पिल्ल आणि 1ब्रीडर. शेळ्या 6 दात 8 दात झालेल्या आहेत. उंची 36 ते 39 इंचापर्यंत भरवलेल्या आहेत शेळ्या, पण खाली समजून देणे आहेत. 15 दिवसापासून 1-1.5 महिन्यापर्यंत गाभण आहेत, खाली समजून देणे आहेत. 6 दात 8 दात आणि ब्रीडर आहे 8 दातावर. हा समोर पाहू शकताय. उंची 43 इंच, वजन 70 किलोच्या आसपास. हा ब्रीडर 8 शेळ्या आणि 8 पिल्ला आहेत. 8 पिल्लामध्ये 5 पाठी आणि 3 बोकड आहेत. वय 3.5 ते 4.5 महिने, सरासरी वजन 18 ते 25 किलोपर्यंत. 8 शेळ्या, 8 पिल्ला आणि 1 ब्रीडर. प्युअर बीटल एकूण 17 नग आहेत विक्रीसाठी पाटील गोट फार्ममध्ये. गाव वारणे, तालुका जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे 9970542979. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. प्युअर बीटलमध्ये आहेत, क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या, पिल्ला आणि ब्रीडर. धन्यवाद.